तर माझी आंघोळ व्हायची आणखी. हे बघा काय बाळ?
मक्खन खाऊ.
मक्खन नाही, श्रीखंड आहे ते. मक्खन खाऊ म्हण, मक्खन.
मला खायचंय, खाऊ.
तर मी आणि पिहू आंघोळ करायची राहिला आम्ही दोघी. माझा स्वयंपाक सगळा झालाय, आता जेवणार मग आंघोळ करणार आहे ना बाळा?
वा मम्मी.
वा, त्याच्यात काय हा?
तू इतके उशिरा पण आंघोळ करते. हे बघ, तिने
आंघोळ काय कधी पण करायचं होतं, सकाळी तसं करायचं काय आहे का?
मी काढलं.
असू दे ना, पुरी सोबत खा. चला जेवण करू आता.
हा, मम्मीनं खूप छान छान जेवण बनवलंय आणि माझं फेवरेट बनवलंय, पनीरची भाजी बनवली आहे मम्मीनं.
हा, आणि?
आणि श्रीखंड आणि पुरी बनवले, पुरी.
आणि जिरा राईस.
हा, कधी बनवलं? मी तर बघितलंच नाही.
बनवलंय. चला जेवण करू.
चलो जेवण करे.
तर लवली घेते पुऱ्या. पुऱ्या घेतेस बाळा पहिला? हा. त्याच्यात भात आहे, भात.
जिरा राईस.
जिरा, जिरा राईस. जिरा दिसला नाही का?
हा, बघितलं मला.
आणि इथं पनीर आहे, पनीरची भाजी, मटर पनीर.
वाव, किती यम्मी दिसत.
मम्मी, मला बताना नाही पाहिजे होता.
वाटाणा नाही तर मग पनीर कसं बनते बाळा वाटाणा?
वाटाणा तर सगळ्यात यम्मी पार्ट राहते.
मम्मी.
तू कसं फाडलंयस बघते श्रीखंडचा डब्बा.
हा, तर काय झालं?
काय झालं?
मम्मी, मी नाही घेणार श्रीखंड.
का बरं? बस झालं भात, किती नंतर घेशील मनाने.
मला खूप आवडतं भाजी. बस.
तुला माहिती काय झालं का?
पुरी कशा बरं खाते मग?
भाजी.
आणि इकडे देते.
मम्मी.
तर तुम्ही काय बनवलं होतं गुढीपाडव्यासाठी जेवायला, तर कमेंट करून सांगा नक्की.
मम्मी, मला पनीर जास्त द्या.
बस.
बस.
खा. तुला काय पाहिजे? आ.
पुरी आणि ए मम्मी.
मी पिहू आंघोळ करून बसलोय गॅलरीत आहे ना, बाल्कनीत. हां, पिहू बघा काय तोंडात घालताय. पिहू, काय बाळू हे? हां, स्ट्रॉ आहे ना. आमची पिहू बघता बघता 1 वर्षाची झाली आहे ना पिहू? हं? कसे दिवस गेले कळले नाही पिहूला सांभाळू सांभाळू, है ना पिहू? हा.
हं? आज वर्षी मम्मा हॉस्पिटलमध्ये होती. मम्मा हॉस्पिटलमध्ये होती पिहूसाठी. हं? 15 दिवस है ना? हो पिहू? हं? हं? का बरं होती मम्मा हॉस्पिटलमध्ये? हं? पिहू डै डै नाही. तर ना मी गेल्या वर्षी ह्या दिवसामध्ये ना हॉस्पिटलमध्ये होती, ॲडमिट होती. किती दिवस? 15 दिवस अगोदर. Ma'am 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 ma'am. तर ना माझे सीझर झाल्यात अगोदरचे दोन्ही पण आणि पिहूच्यानं पण सीझर झालं. तर माझे ना अगोदरचे टाके फुगले होते आणि जास्तच फुगले होते. त्याच्यासाठी ना मी ॲडमिट झाले होते हॉस्पिटलमध्ये 15 दिवस अगोदरच. बहुत म्हणजे लई लई हाल झाल्यात माझे, है ना पिहू? हा, पिहूमुळे झाले का हाल माझे, का नाही बाळू? हं? मागे जायचं. आणि आमची पिहू चालत पण नाही, आणखी धरूनच चालते, है ना पिहू? 1 वर्षाची होते आता परवा, तरी नाही चालत. उठून थांबते, पडते खाले. पिहू, ए रजा, कशी थांबल्या विंडोला धरून. ए सोन्या, पिहू. तर मला जायचंय बाहेर, पिहूला ड्रेस आणायचा आहे. त्याचा आंघोळ करून जेवण झाले आमची. तर आता बसले थोडा वेळ. लई गरमी होते इकडं, थोडी पण हवा नाही. लवली परली टीव्ही बघतात मध्ये. तर जाणार आहे बाहेर. तर ऊन आहे, पिहूला घेऊन जायचं कसं? आणि लवली परलीला आईच्या घरी सोडणार आहे. तिकडं घरी कोणी नाही ना, मग त्यांना सोडणार आईच्या घरी. मग मी आणि माझा भाऊ जाणार पिहूला कपडे घ्यायला. मग ते बड्डेचं सगळं सामान, बलून, कॅन्डल, परत फरारे, हे सगळं घेऊन येणार आहे, जाणार आहे. जमलं तर तुम्हाला मी बाहेरचं दाखवेन, नाही जमलं तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय काय आणलं ते दाखवेन.
म्हणजे मीच सगळं बघायचं आणि व्हिडिओ पण शूट करायचं नाही होणार बाहेर गेल्यावर. आणि लवली आला असती तर लवली शूट केला असती, पण लवलीला घेऊन नाही जाणार आहे, त्यामुळं नाही होईल.
का नाही घेऊन जाणार आहे?
तुला बाहेर नाही घेऊन जाणार ना.
का?
का कसं बसणार आपण मामाच्या गाडीवर? तू, मी, पिहू आणि ऊन की
मी पुढे बसते हो.
परली पण रडते, मग परली सोबत कोण राहणार?
पिऊ जाते.
आणि पिहू रडत नाही, पिहूला भूक लागते ना.
हा.
पिहू दूध मग पेत नाही,
हम्म.
वरचं दूध पेत नाही ना पिहू.
हम्म.
मग कसं बसत्या पिहू तेवढा वेळ? हं? माझे ना कानातले पण तुटले, कानातले.
कस काय तुटले? कवा तुटले?
तर परवा त्याच्यामध्ये ना फिरकी अटकल्या, तुटून अटकल्या, पण निघत पण नाही. ते आता सोनाराकडे जाऊन नीट करावं लागेल.
ओ my God, त्याच्यासाठी खूपच
कान माझे बघ कसे दिसतात बुच्चे.
<laughs> माझे पण होते ना पहिलं, आता मग
आहेत ना छोटे छोटे.
आहेत, पहिलं नव्हते ना.
हिच्या कानात किती छान नियर रिंग आहे बघा. हे असं लटकायचं दिसणार झालंय बाळा, असं नीट हो ना.
हा. हे खालचं आहे.
थांब, दिसते आता. किती सुंदर आहे तेवढे छान. त्याच्यावर निळा खडा आहे आणि गोल आहे आणि छोटंसं आहे. हे पूर्ण फिरक्यासकट सोन्याचं आहे पूर्ण. कधी घेतले आपण बाळू हे? लॉकडाऊन मध्ये.
हा, दादीच्या तिथं ना.
<laughs> आता बसव कल्याणला गेल्यावर घेतले.
पिऊच्या बर्थडेला फक्त एक दिवस राहिला आहे.
उद्याचा दिवस, परवा पिहूचा बड्डे. पिहूच्या आधी लवलीच लई का हा एक्स्ट्रा का म्हणावं, हा एक्स्ट्रा लई खुश आहे, खुश आहे.
एक्साइटेड. एक्साइटेड.
हा असं म्हणा का
आणि पिहू पण लई खुश आहे तिच्या बर्थडे साठी. आहे ना आई?
आहे ना पिहू? पिहूला कळत नाही ना आणि बड्डे काय म्हणायचं आहे ना पिहू? पुढल्या वर्षी कळल माझं बड्डे आहे म्हणणार, मग ती पण मला कुठला केक घेणार म्हणणार है ना पिहू? पिहूला आणखी कळत नाही ना, है ना पिहू? हा तिचं ती गुंग आहे खेळण्यात, गुंग आहे गुंग,
गुंग म्हणजे मम्मी मग्न ना.
मग्न मग्न आहे खेळण्यात आहे ना पिहू?
हम्म.
अयो नाकाला लागलं ना.
तर हिच्या पण कानात काड्या असलेल्या ना, हे आईने घेतल्यात माझ्या. हे बघा, हे पण छान आहेत. हे पूर्ण अखंड सोन्याचे आहेत, है ना पिहू? आणि जे परलीच्या कानात आहेत तिच्या आत्याने घेतल्यात ते तिला छोटे असते वेळेस, जेव्हा ती 6 महिन्याची होती तेव्हा घातलेल्या आहेत तिच्या कानात.
मम्मी, इतकं पहिलेचे आहेत ते.
हा, आता 5 वर्ष होत्यात त्याला.
मला तर एक, दोन, तीन आहेत.
काय आहे तीन?
इयरिंग्स.
तीन आहेत तुझ्याकडे? ना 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 ना.
आणि पल्लीला बचपनपासून फक्त आणि फक्त एकच आहे.
मग तिचे काढले नाही ना आणखी, म्हणून तिच्याकडे एकच आहे. तिचे काढले ना मग तिला पण आपण दुसरे घेऊ.
तिच्या बर्थडे वरती तुम्ही दुसरे घेणार आहे ना?
बघू, आपण गावाला गेलो तर घेऊ, नाही गेलो तर नाही. तुझे केस वरती बघ सगळं. परवा परवा 2-3 दिवस झाला का तुम्ही लग्नाला गेलता?
हा.
तर माझ्या चुलत बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर हे लवली आणि परली लग्नाला गेलते दोघे आईसोबत, माझ्या पप्पासोबत. है ना बाळा? कसं झालं लग्न?
छान झालं.
<laughs> तुला आवडलं नाही म्हण की जास्त?
हा, ते एकदम बर्थडे सारखं नाही होतं.
हा.
हा, ते मतलब लग्नाची डेकोरेशन केली होती, बट ना एकदम बर्थडे सारखं झालं. आणि ना नवरी तर खूपच सुंदर होती मम्मी.
त्यांचा अगोदर ना कोर्ट मॅरेज झालंय. त्यांनी का लव्ह मॅरेज करून लग्न करून घेतलं ना, त्यामुळं ना नंतर उगी थोडस फॅमिलीला सांगून काय त्यांनी मग आता थोडं उगी लग्न करतात.
अच्छा, म्हणून बोलू मी इतकं साधं लग्न का बरं झालं.
हा.
नाहीतर असं मोठ्या मोठ्या ग्राउंड मध्ये असं एक स्टेज राहते, डान्सिंग स्टेज राहते, असं धमधमा धमधम असं करते. मम्मी जरा पण केअर नाही करत त्यांच्या केसाचं.
कधी करायचं काम? किती सारे काम एकटी करायची.
माझे बघा आणि मम्मीचे बघा.
केअर कसं करायची केसांची?
हो, कसले आहेत मम्मीचे केस.
चल, विचरून घेऊ.